नमस्कार मित्रांनो, जय मल्हार, जय काळेश्वरी. अष्टविनायकांची यात्रा करतोय, त्यातल्या पाचव्या गणपतीला, विनायकाला आलेलो आहे. थेऊर गावचा चिंतामणी, मनातील सर्व चिंता हरण करणारा आणि आयुष्यातल्या अडीअडचणी दूर करणारा असा हा चिंतामणी. पुराणामध्येही याचा उल्लेख पाहायला मिळतो. पुराणामध्ये ब्रह्मदेवाचं ज्या ठिकाणी मन स्थिर झालं तेच हे स्थावर ठिकाण, त्याचं स्थावराचं अपभ्रंश होऊन थेऊर झालं आणि हेच ठिकाण म्हणजे थेऊरचा चिंतामणी. पुराणामधला उल्लेख जर आपण पाहिला तर द्रविड देशाचा राजा अभिजित होता आणि याला मूलबाळ नव्हतं. त्यावेळेला त्यांनी चातुर्मास धरला आणि चातुर्मासामध्ये त्याच्या बायकोनी त्यांनी चातुर्मास धरला. ब्रह्मवीर्य तिच्या गर्भामध्ये धारण झालं आणि काही दिवसांनी त्यांना मुलगा झाला. त्या मुलाचं नाव गण ठेवलं आणि हा गण अकराळ विक्राळ असल्यामुळे तो खूप हाहाकार माजवू लागला. आणि याच ठिकाणी, ज्या ठिकाणी आता चिंतामणी आहे, याच ठिकाणी कपिल मुनींचा आश्रम होता. कपिल मुनींकडे चिंतामणी रत्न होतं आणि ते चिंतामणी रत्न असं होतं की जी इच्छा मनातली व्यक्त होईल त्या पद्धतीने त्या गोष्टी त्यांना मिळत जायच्या. आणि मग ह्या गणाला एकदा भूक लागली आणि त्यांनी कपिल मुनींच्या आश्रमात आला आणि त्यांनी इच्छा प्रगट केली आणि कपिल मुनींनी काही क्षणामध्ये जेवण दिलं. आणि त्याला आश्चर्य वाटलं की अचानक कसं काय एवढं झालं. आणि त्याने ते शोध घेतला आणि त्याला कळालं की त्यांच्याकडे चिंतामणी नावाचं रत्न आहे आणि या चिंतामणी रत्नाचा हा प्रभाव आहे, इतकं फास्ट त्याला जेवण मिळालं. आणि मग त्यांनी कपिल मुनींकडनं ते चिंतामणी रत्न हिसकावून नेलं. नंतर कपिल मुनींनी मग भगवान गणेशाची आराधना केली आणि भगवान गणेश प्रसन्न झाले आणि गणपती बाप्पांनी गणदैत्याचा वध केला. ते ठिकाण म्हणजे या थेऊर. आणि नंतर ते चिंतामणी रत्न पुन्हा कपिल मुनींना त्यांनी आणून दिलं गणपती बाप्पांनी. पण कपिल मुनी म्हटले की हे रत्न तुमच्याकडेच राहू द्या. आणि तेव्हापासून चिंतामणी नाव गणपती बाप्पाला या ठिकाणी राहिलं आणि गणपती बाप्पा ह्याच ठिकाणी राहिले. आता अलीकडच्या काळातला जर उल्लेख पाहिला तर माधवराव पेशव्यांचं खूप असं या ठिकाणी त्यांची भक्ती या गणपती बाप्पावर होती. माधवराव पेशव्यांनी पेशवे काळामधला हा इतिहास खूप इथला आहे. माधवराव पेशव्यांनी हा सभामंडप बांधला. त्यांचं जे मृत्यू झाला तो सुद्धा या मंदिराच्या आवारातच झाला. त्यांचं रमाबाई ज्या सती गेल्या त्याही या मुळामुठा नदीच्या काठावर गणपती बाप्पाच्या जवळच त्यांचं स्थान झालं. समाधी ठिकाणही या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर पिंपळाच्या पाराखाली सुद्धा आपण जर पाहिलं तर खूप छान अशी विष्णू मूर्ती आहे. जर आपण एंट्री केली तर तुम्हाला तेही मिळतं. जी मूर्ती आहे ही पूर्वाभिमुख आहे आणि गणपती बाप्पा पद्मासनामध्ये इथे बसलेले, रिद्धी बुद्धी सकट या ठिकाणी बसलेले. त्याचबरोबर उत्तराभिमुख प्रवेशद्वार आहे. खूप छान असे ठिकाण आहे.
आपल्या आयुष्यामध्ये ज्या ज्या अडीअडचणी येतात, भरपूर अशा चिंता असतात, या चिंतांचं निराकरण व्हावं हे प्रत्येकाला वाटत असतं आणि त्याच्यातनं दूर व्हावं जर प्रत्येकाला वाटत असेल तर आणि त्यांना माहिती असेल तर चिंतामणीकडे तुम्ही या. नक्कीच तुमच्या आयुष्यातल्या ह्या चिंता दूर होतील. भगवान गणेश या ठिकाणी चिंता हरण करण्यासाठी बसलेले. या ठिकाणी काय करायचंय तर गणपती बाप्पाला मंगळवार किंवा चतुर्थीच्या दिवशी 21 दुर्वा, 21 मोदक, एक नारळ घेऊन यायचा आहे आणि गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर इथला तो नारळ घेऊन जायचा आहे आणि त्याची पूजा करायची आहे. तुमची जी मनोरथ आहे, तुमची जी संकल्प आहे, तुमची जी इच्छा आहे आणि तुमची जी चिंता आहे ती नक्कीच दूर करणारा हा गणपती बाप्पा आहे. हा छोटा उपाय करून बघा आणि तुमच्या आयुष्यामधले बदल घडवून आणा.